अमरावतीत अकरा भाषांची अभिजात परिषद, मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांची उपस्थिती. देशातील अकरा अभिजात भाषेवर चर्चासत्र. अमरावतीत संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात तीन दिवसीय मराठी भाषा सप्ताहाच्या निमित्ताने देशपातळीवरील अभिजात भाषा परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या अभिजात भाषा परिषदेत देशभरातील अकरा भाषांचे प्रतिनिधी उपस्थित झाले आहेत. त्यांना त्यांच्या भाषेत कळावे यासाठी भाषिनीचा उपयोग करण्यात येत आहे. एकाचवेळी अकरा भाषांमध्ये वक्त्यांच्या भाषणानुसार तत्काळ भाषांतर करण्यात येत आहे. अकरा प्रकारचे भाषांतर करण्याची ही पहिलीच वेळ आहे. भाषिनी हे भारतीय भाषांचे भाषांतर करणारी यंत्रणा आहे. यामुळे वक्ता त्यांच्या मातृभाषेतून सादरीकरण करीत असताना श्रोत्यांना समोरील स्क्रीनवर त्यांच्या भाषेतील भाषांतर वाचण्याची सुविधा करण्यात आली आहे. यामुळे उपस्थित सर्वांना वक्त्याचा विषय कळण्यास मदत झाली आहे. या कार्यक्रमाला मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी उपस्थिती लावली. अमरावतीत हा देशातील सर्वात पहिला कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. संसदेमध्ये दोन भाषेत ट्रान्सलेट होतं, मात्र अमरावतीत या परिषदेमध्ये बोलल्यानंतर अकरा भाषेमध्ये ट्रान्सलेट होतं. हा पहिला आधुनिक प्रयोग आहे. पुढे जाऊन अकरा भाषेमध्ये ती ऐकायला येईल अशी टेक्नॉलॉजी विकसित करायची आहे. हा कार्यक्रम देशाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिली.
आज देशातला असा हा पहिला कार्यक्रम आहे की ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषेअंतर्गत आपल्या भाषेशी संवाद साधण्यासाठी अकरा विविध भाषांचे तज्ज्ञ हे अमरावतीमध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये तामिळ असेल, संस्कृत असेल, कन्नड, तेलुगू, मल्याळम, ओडिया, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली आणि शेवटी आपली मातृभाषा मराठी आहेच, ज्याच्यासाठी आम्ही सगळे काम करतो आहे. असे अकरा तज्ज्ञ या अमरावतीमध्ये आलेत. मराठी भाषा विद्यापीठानं आणि मराठी भाषा विभागानं याच्यामध्ये पुढाकार घेतला आहे आणि आज त्यांना भेटून देखील मला मनापासूनचा आनंद झाला. आणि या कार्यक्रमामध्ये एक अजून एक आधुनिक प्रयोग जो आम्ही केला आहे तो म्हणजे आजपर्यंत लोकसभेमध्ये भाषण केल्यानंतर दोन भाषांमधनं ट्रान्सलेशन व्हायचं, पण देशातला हा पहिला कार्यक्रम आहे की बोलल्यानंतर अकरा भाषेतनं आपल्याला त्याचं ट्रान्सलेशन बघायला मिळतं आहे, त्या स्क्रीनवर आपल्याला बघायला मिळतं आहे. पुढे जाऊन अकरा भाषेतनं ते ऐकायला येईल अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी आपल्याला विकसित करायची आहे. आणि म्हणून हा फक्त अमरावतीच्या दृष्टीनं महत्त्वाचा कार्यक्रम नाही, तर भारत देशाच्या दृष्टीनं अतिशय पहिला राष्ट्रीय परिषदेचा कार्यक्रम महत्त्वाचा आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भाषा मंत्री म्हणून मी या ठिकाणी आलो होतो.